Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी कोकण तयार केलं. कोकण.
रामा ॲग्रोटेकचा चांगला रिझल्ट आहे. शेतकऱ्यांनी आधी प्रथम तुम्ही रोपं निवडताना रोपं कुठल्या जातीचे आहेत ते आणि कसले आहेत त्याचा मदर प्लांट बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि माझं शेतकरी सुजलम सुफलम झाला पाहिजे हीच माझी इच्छा असेल.
शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज आपण अशा बागेत आलोय की तुम्हाला वाटणार की आपण कोकणात फिरतोय, कारण आंबा हा कुठं बघायला भेटतो? कोकणात. पण कोकण आमचे सावळचे माजी सरपंच आहेत
रमेश साबळे.
रमेश साबळे साहेब, यांनी त्यांच्या सावळ या ठिकाणी, सावळ तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी कोकण तयार केलं. कोकण म्हणजे ह्या ठिकाणी आंब्याची झाडं त्यांनी एवढी तयार केल्यात बेस्टपैकी. तीन वर्ष झालं त्यांच्या ह्या आंब्याला आंबे लागतात, परंतु रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल त्यांनी आता यंदाच आपलं यंदाच चालू केलेलं आहे.
यंदाच घेतलं चालू केलं
<clears throat> बघा शेतकरी मित्रांनो, हे जर तुम्हाला कोकण म्हणजे थोडक्यात आंब्याचा परिसर बघायचा असेल तर ही सावळ या ठिकाणी, आणि ह्यांनी जैविक प्रकारचा आंबा केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी गेल्या दोन वर्ष आंबा पिकवला आहे, पण यंदा ह्यांनी रामा ॲग्रोटेकच्या साथीने जैविक प्रकारचा आंबा तयार केला आहे. कसला? जैविक प्रकारचा.
जैविक पद्धती.
जैविक म्हणजे विषमुक्त शेती, आपण त्याला मराठीत म्हणू शकतो विषमुक्त शेती. जैविक प्रकारचा सेंद्रिय प्रकारचा आंबा आहे आणि सेंद्रिय प्रकारची रामा ॲग्रोटेकची खतं वापरून त्यांनी ह्या आपल्या आंब्याच्या पिकाला एवढा जबरदस्त बहार आणलाय की आपण बघू शकतो आंब्याची साईज पण काय झाली ती. अशा पद्धतीने आंबा हातात बसत नाही एवढी साईज झालेली. आणि कोणताही आंबा बघू शकतो आपण, असं एकच आंबा दाखवतोय असं पार्ट नाहीये. <clears throat> तर बघू आपण साबळे साहेबांची ओळख करून घेऊन साबळे साहेबांना विचारू कशा कशा पद्धतीने त्यांनी शेड्यूल आपलं केलेलं आहे आणि तेच आपल्याला सांगतील काय रिझल्ट मिळाला तो. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्ते.
महत्वाचा विषय, साबळे साहेब सरपंच, माजी सरपंच आहेत आत्ता सावळमधले आणि त्यांच्या आंब्याचा हा प्लॉट आहे. साबळे साहेब, थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना तुमची ओळख करून द्या.
मी रमेश साबळे, गाव सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
माजी सरपंच सावळ.
माजी सरपंच सावळ. सावळ.
आपलं जे ही Rama Agrotechचं शेड्यूल तुम्ही यंदाच्याच वर्षी आपण चालू केलेलं आहे, दोन वर्ष तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही आंबा पिकवत होता.
हा, यंदाच चालू केलं. हा, पिकवत होतो.
आता ह्या वर्षी जर आपण Rama Agrotechचे शेड्यूल वापरले, ह्या Rama Agrotech शेड्यूल वापरून ह्या आंब्यामध्ये तुम्हाला काय बदल झाला असं जाणवतंय बरं?
गेले दोन वर्ष झालं मी तर सेंद्रिय पद्धतीने सगळा आंबा पिकवत होतो, पिकवतोय आहे आणि लोकांना सेंद्रियच आंबा देतोय.
ओके,
पण ह्या वेळेस माझ्या त्याची बी क्वालिटी असताना म्हणजे चांगलीच येत होती, लोकांच्या पसंतीला उतरला आंबा माझा.
शंभर टक्के. हा, म्हणजे तुम्ही चांगल्या चांगल्या लोकांना आंबा खाऊ घातलेला आहे.
शंभर खाऊ घातलेला आहे.
म्हणजे अगदी शेतकरी मित्रांनो, ह्यांच्याकडं आंब्याला कस्टमर असतात, वकील, इंजिनियर, डॉक्टर आणि सगळ्यात चांगले चांगले ॲडव्होकेट, म्हणजे ही लोक
आणि आणि मला आंब्यासाठी म्हणजे कुठेही मार ही करावं लागत नाही, मला सगळी लोक मार्केटिंग करावं लागत नाही, लोक डायरेक्ट जाग्यावर येऊन घेऊन जातात, बुकिंग करतात आधी.
मार्केटिंग करायला लागत नाही. म्हणजे ही येस येस
आणि मी जवळ जोपर्यंत आंबा पाडायला लागतो त्याच वेळेस आंबा काढतो मी, तोपर्यंत आंबा काढत नाही.
हा, म्हणजे अगोदर पाड लागलाय आणि मग आंबा उतरून ठेवतो असं काय होत नाही.
हा, पूर्ण तयार तयार होईल तर तसा देतो.
जसा आंबा तसा तसा आपण आंबा काढतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आधी माझ्यापाशी गिर गाय दुधासाठी दोन, तर त्या गायांचं मी जीवामृत बनवून ह्यांना सोडतो.
बर,
आणि असा दोन वर्ष आंबा एकदम क्वालिटीचा त्यावेळेस आला होता, एक एक आंबा तर पाचशे बारा ग्रॅमपर्यंत भरला होता.
येस, हा, ओके,
तर यंदा त्याच्यातनं परत माझ्या लक्षात आलं की साव हे Rama Agrotech हे आमच्या सावळमधीच आहे.
सावळमध्येच आहे आपल्याच.
आणि मग एकदा लक्षात आल्यानंतर गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली, तर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचं जे प्रोडक्ट वापरायला चालू केलं ते बी जैविक असल्यामुळं माझं जमलं त्यांचं सगळं, म्हणजे ते मला जी सांगड बसली, कारण मला जैविकच पाहिजे होतं आणि जैविकची आवश्यकता आहे लोकांना.
हा हा हा, बर, हा, म्हणजे जैविक जैविकची सांगड बसली. ओके,
लक्षात घ्या, तुम्ही आंबा जो बाकीचा आंबा खातो म्हणजे माझीच बाग आहे म्हणून मी सांगतो असं नाही, पण तुम्ही जैविक काळाची गरज आहे.
जैविक काळाची गरजच आहे.
बाकीचा जो आंबा आहे तो तो आंबा त्याला केमिकल वापरलं जातं, काय म्हणतात त्याला,
हा, केमिकल ते रासायनिक वापरलं जातं.
रासायनिक त्याला वापरला जातो आणि आंब्यावर सुद्धा ती केमिकल मारलं जातं, त्यावेळेस तो आंबा पिकतो आणि मग नॅचरल पिकवत नाहीत.
हा, नॅचरल पिकवत नाहीत,
आणि मी एकच घेतलं की लोकांना नॅचरल आंबा खाऊ खायला घालायचा.
खायला घालायचा.
आणि ह्या उद्देशाने मग ह्यांचं Rama Agrotech हे आमच्या सावळमध्येच आहे आणि सावळमध्ये असल्यामुळं त्यांचं मग खतं बी त्यांची सगळी जीवित जैविकच आहेत.
चालू केली.
मग ती खतं चालू केली आणि ती खतं
खतं चालू केल्यानंतर तुम्हाला बदल काय वाटला? कारण आपण आंब्याचे साईज वगैरे बघतोय आपण,
बदल वाटला की हा बदल वाटला की बदल चांगलाच बदल वाटला, म्हणजे पहिला बी होता त्याच्यापेक्षा अजून चांगला बदल झाला, चांगला रिझल्ट ह्याच्यामध्ये झाला अगदी
चांगला रिझल्ट तुम्हाला जाणवतोय. म्हणजे आपल्याला आंब्याच्या साईजमध्ये क्वालिटीमध्ये पण आपल्याला चांगला बदल जाणवतोय.
चांगला चांगला बदल आला, चांगला बदल
आणि आंबा पण बऱ्यापैकी <clears throat> quality, म्हणजे आता क्वालिटी जी दिसते आपल्याला, ही क्वालिटी पण चांगली चांगली बेस्ट निघते क्वालिटी.
क्वालिटी हा हा चांगली चांगली बेस्ट निघते क्वालिटी एकदम.
आता आंब्याच्या साईज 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 बद्दल काय सांगाल तुम्ही थोडंसं?
साईज बी आता साईज वाढत, हा आंबा आता लहान आहे अजून, हा एक आंबा साधारण साडेतीनशे चारशे ग्रॅमपर्यंत आंबा बसतो, कमीत कमी अडीचशे पर्यंत जातो आंबा, म्हणजे
हा, अजून लहान आहे, म्हणजे ही साईज अजून म्हणजे अडीचशे अडीचशे तीनशे चारशे ह्या पद्धतीने आंब्याची साईज होती.
चारशे. आणि एकदम हायेस्ट असते ते पाचशे बारा ग्रॅमची गेल्या वर्षीची.
गेल्या वर्षी काढली होती.
हा, आता यंदा किती होईल ते आता फायनलला तुम्हाला परत सांगितलं जाईल अजून दुसऱ्या ह्याच्यात.
नाही, आपल्याला अजून ह्याला फुगवायला डोस सोडणार आहे आपण. पण मला सांगा, आपलं सोडायला लागल्यापासून फुगलाय आंबा चांगल्यापैकी?
हा हा नाही नाही सोडायला चांगलं फुगलंय आंबा आहे.
चांगला फुगलाय,
तुमच्या रामा ॲग्रोटेकचा चांगला रिझल्ट आहे, चांगला चांगला रिझल्ट चांगला आहे.
शंभर टक्के चांगला रिझल्ट आहे. म्हणजे आमच्या समाधानासाठी म्हणत नाही ना?
तुमच्या समाधानीसाठी म्हणायची गरजच नाही ना. मी समाधानीसाठी शेतीच करत नाही. मी जी पिकवतो ती माझ्या हिशोबाने चालतंय सगळं.
नाही नाही असं
मला ऐकून घ्या ना, काळाची गरज आहे. मी स्वतः सुद्धा एक बऱ्यापैकी शेतकरी आहे आणि शेतकरी असून लोकांना सेंद्रियची आवश्यकता आहे आता, आणि सेंद्रिय आवश्यकता आणि त्याचा विचार करूनच हा निर्णय घेतलाय.
हां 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 सेंद्रिय आवश्यकता आहे
आणि मी जे तुमच्या कंपनीकडे आलो की तुमचं सेंद्रिय खत आहेत म्हणूनच मी घेतल्यात, म्हणूनच घेतल्यात.
म्हणून. हा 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 नाही नाही आमचे शेतकरी बघतायत, त्या शेतकऱ्यांना असं वाटायचं की तुमच्या सावळमधली कंपनी आहे आणि सावळमधले तुम्ही उपस म्हणजे माजी सरपंच आहात, ह्या हिशोबाने कंपनीने तुम्हाला काय दिलंय का आणि म्हणून तुम्ही आपल्या कंपनीला सांगताय असं.
नाही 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 असं काही नाही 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 असं असं काही नाही. असं काय जे माझी एक सवय लक्षात की वस्तू ती आहे ती आहे म्हणायचं.
असं काही नाही शेतकरी मित्रांनो. हा, म्हणजे येसला येस म्हणायचं, नोला नो म्हणायचं.
ह्यांची औषधं चांगली आहेत, येसला येसच म्हणायचं, नोला नो म्हणायचं.
तुमचं मग कोणाचं काय असू द्या, त्याशी काय घेणं देणं नाही.
नाही नाही मला काहीच त्याच्याशी घेणं देणं नाही. जर तुमचं नाही तर मी नाहीच म्हणून सांगणार. तुमचं जे योग्य आहे ते योग्य आहे, चांगलं तर मी चांगलं म्हणून सांगतोय.
बघा म्हणजे शेतकरी मित्रांनो, मला एक सांगणं आहे तुम्हाला की Rama Agrotech असं भुलवा भुलवी करायच्या भानगडीत कधीच पडत नाही, कारण आपण हा आंबा सरपंचांचा बघतोय, दुसऱ्या कोणाचाच नाही. आणि हे सरपंच सावळमध्ये ज्या ठिकाणी कंपनी त्याच कंपनीच्या म्हणजे त्याच गावात राहतात, त्या गावाचे सरपंच आहेत ते. आणि हे त्यांनी हे आपलं जैविक आहे म्हणून वापरलेलं आहे. आणि जैविक आंबा ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना किंवा तुमच्या कस्टमरला ज्यावेळेस तुम्ही देणार आहे त्यावेळेस लोक समाधानकारक,
समाधान आहे लोकांचं आणि समाधानकारक खाते त्याचा मला आनंद चांगला वाटतो.
हा लोक समाधानकारक खातात.
म्हणजे जो आंबा चांगला आहे आणि आंबा जो सेंद्रिय आंबा खाण्यात जो आनंद आहे तो तो वेगळाच आनंद आहे.
हा म्हणजे ह्याच्यात लोक
लक्षात घ्या. घेणाराला पण, हा घेणाराला पण समाधान आहे.
म्हणजे तुम्ही ज्या लोकांना हे खायला घालताय त्यांना विषमुक्त अन्न तुम्ही खायला घालताय आणि तुम्ही तुमच्या जमिनीत विषमुक्त अन्न तयार करताय, म्हणजे तुमची जमीन पण चांगली राहणार आहे, पुढच्या लोकांना आपण जे खायला खाऊ घालणार आहे ते पण चांगल्या पद्धतीतच असणार आहे.
हम्म हा तयार करतोय मी. हा
त्याच्यामुळं लोकांची सेहत म्हणजे आरोग्य पण चांगलं राहणार आहे आणि आपल्याला पण माल चांगला येणार आहे.
आणि चांगला मिळतो. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं समाधानी वाटतं की एक लोकांनी जर एक माणसाने आंबा खाल्ला ह्या बागेतला माझा आंबा, तो तो दुसऱ्या दहा माणसाला सांगतो, दहा माणसाला ही सांगतो की ह्याची क्वालिटी कशी ना आंबा कसा आहे, तर तुम्ही तो आंबा घ्या असं तो माणूसच दुसऱ्याला सांगतो.
हा हा
पण तो जो जेव्हा स्वतः खातो ना तेव्हा दुसऱ्या दहा माणसाला तो आंबा माणूस सांगतो बघा एकदम.
म्हणजे थोडक्यात जर त्यांनी एकदा आंबा खाल्ला तर त्याला परत आंबा खायची सवय झाल्यानंतर तो फक्त आणि फक्त रमेश साबळे सरपंच कुठे आहे त्यांना हो हॅलो आपल्याला एवढं एवढं
हम्म नाही नाही तो तो तर सांगतोच, पण त्याच्या दहा मित्रांना पाहुण्यांना सांगतो की तुम्ही एकदा आंबा तो आणा आणि खा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं आंब्याची क्वालिटी काय आहे ती.
म्हणजे म्हणजे आम्हाला पण Rama Agrotech मध्ये असंच होतं की तुम्ही वापरलं की तुम्हीच आम्हाला दहा कस्टमर देता, त्याच पद्धतीने तुम्ही पण ह्या लोकांना जे खाऊ घातलेले ही लोक तुमचं म्हणजे ॲडव्हर्टाईज करतात की बाबा साबळे साहेबांचा आंबा एक नंबर चालतंय.
हम्म देत देत हा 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 ॲडव्हर्टाईज. हम्म एक नंबर.
बघा शेतकरी मित्रांनो, हे सगळेच आंबे आपण बघू शकतो, आंब्याची साईज पण एक नंबर आहे. सगळ्या बा बाबतीत बघितलं तरी एक नंबर क्वालिटी निघलेली आहे.
आणि <clears throat> Rama Agrotechचं काम सावळमध्ये आमचे <clears throat> Atole साहेब काम करतात, राहुल आटोळे साहेब काम करतात. राहुल आटोळे साहेबांचं पण चांगल्यापैकी इथं ही आहे आणि त्यांचं शॉप पण आता स्वामी समर्थ एंटरप्राइजेस नावाने सावळमध्ये होणार आहे, एक साधारण पुढच्या महिन्यामध्ये चालू होते. ते आपण ते आपण म्हणजे जर तुम्हाला अशा पद्धतीचा बदल पाहिजे असेल तर तुम्ही स्वामी समर्थ एंटरप्राइजेस सावळ या ठिकाणी तुमच्या Rama Agrotechच्या औषधासाठी ह्यांच्याशी राहुल साहेबांशी कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल साहेब, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस चौतीस डबल झिरो.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस चौतीस डबल झिरो ह्या कॉन ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुमच्याही शेतामध्ये अशा पद्धतीचा बदल घडवू शकता.
सत्तावीस.
आणि अशा पद्धतीचा बदल घडवायचा असेल तर शंभर टक्के राहुल सरांना कॉन्टॅक्ट करा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, किंवा तुम्हाला जर कस्टमर केअरचा नंबर असेल तिथं पण कॉन्टॅक्ट करून तुमच्या तुमच्या गावामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने Rama Agrotechची औषध वापरू शकता. Rama Agrotechची औषध वापरल्यामुळं एकतर पहिली गोष्ट जैविक प्रकारचं असल्यामुळं आणि कोणत्याही पिकाला कोणत्याही अवस्थेत चालणारं औषध असल्यामुळं आपण शंभर टक्के गॅरंटेड सांगतो की तुम्ही कोणत्याही पिकाला घाला, एक दोन ड्रिंचिंग झाल्या आणि दोन स्प्रे झाले की तुम्हाला रिझल्ट हा गॅरंटेड मिळणार, त्यात काय शंका नाही. अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर आपण इकडं पण बघू शकतो आंब्याची म्हणजे क्वालिटी, आंब्याचे आंबा कसा आहे, काय पद्धतीने आहे बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण साबळे साहेबांच्या प्लॉटवरती तर आलेलोच आहे. साबळे साहेबांनी ह्या पद्धतीने Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरून चांगल्यापैकी रिझल्ट तर काढलेलाच आहे, त्यात काय शंका नाही. पण साबळे साहेब, मला एक गोष्ट सांगा, समजा हे जे आमचे शेतकरी तुम्हाला बघतायत, ह्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता की बाबा Rama Agrotechचं तर शेड्यूल तुम्ही वापरलंच आहे, Rama Agrotech शेड्यूलवर तुम्ही समाधानी आहे, ह्यांनी वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
हम्म आहेच आहेच वापरायला पाहिजे त्यांनी सुद्धा, शंभर टक्के लोकांनी वापर आहे.
शंभर टक्के बरोबर. वापरल्यानंतर फरक पडतोय.
चांगला चांगला बरोबर.
पण आता मला सांगा, ही जी काय आमच्या शेतकऱ्यांना आंब्याचं पीक करायचंय, पण काय काहींना समजा आंबा कसा करतायत, कशा पद्धतीने केला पाहिजे, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल थोडंसं?
हम्म
ही कोणता कोणती क्वालिटी आहे, कोणती ही जात आहे?
हा केशर आंबा आहे हा.
हा केशर आहे.
हा, आणि हा गुजरात केशर आहे, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, गुजरात केशर आहे.
हा शेतकरी मित्रांनो, हा गुजरात केशरचा आहे, गुजरात केशर करायला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की गुजरात केशर जो आपला बी केशर आहे दापोली, पण गुजरात केशर हा गुजरातमध्ये आंब्यावर संशोधन केलं जातं, एकदम जास्त प्रमाणात संशोधन आहे. म्हणजे आपल्या बी कोकणामध्ये चालतंय, आपले विद्यापीठ आहेत आपली सुद्धा.
बर, हा हा
मदर प्लांट बघितला आणि मदर प्लांट बघून त्याचा कलम बांधायला लावली, मग मी आंबा आणले.
बर, हा हा
कारण असं होऊ शकतं साहेब की काय होतंय, शेतकरी एखादा कुठने तरी कलम घेऊन यायचा आणि तो सांगतो आणि तो माणूस लावायचा, लावल्यावर त्याला चार तीन वर्षांनी रिझल्ट येतो, तर त्या शेतकऱ्याची सगळी अख्खी सगळी ही होऊन जातं बघा, काहीच पीक नाही.
हा म्हणजे तीन वर्ष काहीच पीक नाही, त्याच्यामुळे तो त्याची मानसिकता बिघडून जाते.
आणि तीन वर्षांनी नाही नाही तीन वर्षांनी त्याला मग कळतं की हा आंबा चुकीचा आहे, तर तो अख्खी त्याची लाईफ बिघडल्यासारखं होतं बघा. त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आधी प्रथम तुम्ही रोपं निवडताना रोपं कुठल्या जातीचे आहेत ते आणि कसले आहेत त्याचा मदर प्लांट बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मदर प्लांट बघूनच रोपं घ्यावी त्यांनी. आणि घेतल्यानंतर केशर आंबा लावावा, कारण चांगला आहे, त्याचं उत्पन्न सुद्धा चांगलं आहे. आता मी काय तुम्हाला लय बाकी सांगत नाही, पण ह्याचं किती उत्पन्न निघल, उत्पन्न तर चांगलं निघल, पण मी दुसऱ्यावानी काय तुम्हाला दहा लाख आणि वीस लाख असं काय सांगणार नाही.
भरपूर निघते. हां हां हां
पण निश्चित ह्याच्या शेवटच्या एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उत्पन्न किती निघल ती सांगेल. आणि निश्चित मी शेतकरी आहे, मला तुम्हाला काय नुसतीच वेगळं झाकी काहीतरी सांगून अजिबात नाही करायचं नाही, उपयोगाचं नाही.
उपयोगाचं नाही.
कारण तुम्ही शेतकरी, मी शेतकरी, तुम्ही सुद्धा सुधारणा तुमच्यात झाली पाहिजे तर मला सुद्धा समाधान होईल. त्यासाठी मी किती उत्पन्न ह्याचं निघेल ते मी तुम्हाला फायनलला सांगेल, लक्षात घ्या.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे आम्ही हा आता आपण एक हा व्हिडिओ बनवतोय, ह्याच्यानंतर आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला पण व्हिडिओ बनवणार आहे. त्या हार्वेस्टिंगच्या टायमिंगमध्ये तुम्हाला आम्ही ह्याच्यात किती उत्पन्न निघलं हे पण आम्ही तुम्हाला प्रूव्ह करून दाखवणार दाखवणार आहे.
आणि आणि गेल्या वर्षी गेल्या वर्षी हा दोनशे रुपये किलोनी जाग्यावर गेला होता, म्हणजे दोनशे रुपये किलोनी जाग्यावर आंबा गेला होता.
दोनशे रुपये किलोने. हां,
ह्यो कुठेही मी कुणाला व्यापाऱ्याला देत नाही, काय नाही. लोकच सगळी बारामती बारामती परिसर मोठा आहे आणि इथं लोक लय आहेत, म्हणजे खाणारी लोक लय आहेत.
येऊन घेऊन जातात इथनं खाणार. हां,
त्यासाठी त्यांनी लोकांनी मला ह्याची बुकिंग होती, माझ्या ह्याच्या फोनवर बुकिंग होती. आता जसा व्हिडिओ पडतो त्याची बुकिंग होती, बुकिंग झाल्यानंतर जसा आंबा तयार होईल तसं मी लोकांना वाटून देतो, देऊन टाकतो.
वाट देतो तुम्ही.
मग तसं
आता मला एक सांगा, समजा शेतकरी मित्रांना आपण असं सांगू शकतो की बाबा तुम्ही ह्या हा कुठल्या महिन्यामध्ये ह्याचा भार धरायचा आणि कुठल्या महिन्यात छाटणी करता, ह्याचं काय शेड्यूल तुम्ही कसं कसं नियोजन करता?
ह्याचं आता ह्यो आंबा झाला सगळा फायनल झाला की जूनला ह्याची छाटणी करायची.
हां,
हा जून ह्याची छाटणी करायची.
जूनमध्ये ह्याची छाटणी करताय,
जूनला छाटणी केल्यानंतर ह्याला खतं भरून टाकायची, खतं भरून घ्यायची त्याला.
भरून घ्यायचं. हां, ओके.
आणि तिथनं पुढं मग जशा आवश्यकता वाटेल तशा थोड्या नॉर्मल फवारण्या असतात, म्हणजे जे आळी बिळी ते ह्याच्यावर पडते ज्यावेळेस केवढं पडतं नॉर्मल फवारणी चिकटा मावा पडतं.
हां हां, नॉर्मल बाबा वरचं चिकटा मावा काय असेल त्यासाठी आळीसाठी.
आणि बुडाला असावा का ही जी आहे ना ही बोट पेस ही ही अशी लावून घ्यायची.
हां, हे काव लावून घ्यायची त्याला, म्हणजे ह्याला ही हां काव आणि
काव काव जे आहे ना बोर्ड पेस्ट, नुसती कावच नाही, ह्याच्यामध्ये बोर्ड आहे आणि तो आहे, तर ती लावून घ्यायची ह्याला. म्हणजे ह्याला हा बुरशी अटॅक होत नाही त्याला, किंवा कीड लागते.
बोर्डो काव ह्याला लावून घेतल्यानंतर खालनं जी त्याला बुरशी वगैरेचा अटॅक होत नाही.
तो आपल्या भागामध्ये काय होतं माहिती का, आपल्या भागामध्ये ह्याला बुरशी लागून हे आळी होऊन हा तर तो आंबा टिकत नाही आपल्याकडे.
पिन बोरर, हां त्याला आपण पिन बोरर म्हणतो.
तर त्यामुळे ही करून घेणं महत्वाचं आहे.
हां,
बघा ते लक्षात घ्या,
ओके. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीने काव आणि बोर्डो जर खाली तुम्ही सगळ्या आंब्याला खा लावून घेतलं बुडक्यापर्यंत तर तुमच्या आंब्याची सा म्हणजे ही पण होणार आहे, लाईफ वाढणार आहे आणि त्याला जाण्याचं म्हणजे जे झाड आहे ते जाण्याचं प्रमाण कमी होणार आहे.
कमी होणार आहे.
<clears throat> आता ही धरल्या
नाही नाही जातच नाही. आता ही माझा शंभर टक्के नव्याण्णव टक्के अजिबात एक सुद्धा गेलं नाही ह्याच्यात.
म्हणजे जायचा संबंधच नाही.
नाही व्यवस्थापन त्याचं नीट केलं का नाही मित्रांनो, काय आपण शेतकरी शेतकरी आपल्याला माहिती की आपण एखाद्या मुला आपल्या मुलाप्रमाणे जसं सांभाळतो तशी जर झाडं सांभाळीन लक्ष दिलं तर शंभर टक्के झाडं जात नाहीत अजिबात.
हां हां हां,
बघा लक्षात घ्या. आणि आपण शेती करताना तशीच केली पाहिजे. आता माझी एकंदरीत बाग बघितल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण आपण तेवढं जीव ओतून ज्याच्यात जेवढं हे करू तेवढं आपल्याला उत्पन्न बी चांगलं मिळेल आणि चांगलं त्याचं आपल्या ह्याच्यात भविष्यात जोपासना पण चांगली होईल.
जोपासना पण चांगली होईल.
कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढायचं तो पीक आहे आंबा. फक्त सुरुवातीला ह्याच्यामध्ये काय करायचं, आंतरपीक सुद्धा घेता येतं. म्हणजे तुम्हाला तीन वर्ष थांबायची गरज नाही. ज्यावेळेस आंबा लावताल, जर तुम्ही माझ्याशी कुणाला लावायचं असेल कॉन्टॅक्ट केला तर मी सगळं मार्गदर्शन तुम्हाला मित्रांनो हा या ह्याच्यात करीन. म्हणजे मला काही कुठलं ना, मी माझ्या गाडीने तुमच्या इथं येऊन तुम्हाला माहिती मार्गदर्शन करीन
मार्ग
बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं एवढं सहकार्य तुम्हाला की शेतकरी आपल्याकडं एवढे आत्मीयतेने सांगतायत की ती म्हणतायत की तुमच्याला तुम्हाला जर कुणाचा आंबा लावायला म्हणजे लावायचा असेल आपल्याला स्वतःला तर तिथपर्यंत मी माझ्या गाडीने येऊन तुम्हाला त्याचं मार्गदर्शन करू शकतो.
सगळं.
म्हणजे शेतकरी राजाच आहे, बळीराजा राजाच आहे आणि त्या बळीराजाला Rama Agrotechची साथ आहे.
ह्याच्यामध्ये आणि आमचा
म्हणून Rama Agrotech नेहमी म्हणतं शेती तुमची खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला आणि चिखलात धुरळा पाण्यात आग.
खात्री आमची आमची वाया पाण्यात आग.
ह्या म्हणीप्रमाणे खरंच शेतकऱ्यांची म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण शेतकरी असं कधीच नाही म्हणू शकत माझी शेती सोडून मी दुसऱ्याच्या शेतीत जाऊन तुम्हाला मार्गदर्शन करील. पण ह्यांची
मी एक असं आहे साहेब, मी असं आहे की माझ्या सगळं अनेक शेतकरी माझे चांगले झाले पाहिजेत, लक्षात घ्या.
म्हणजे बघा त्यांची सामाजिक कार्याची ज्याला आवड असती ही लोक अशा पद्धतीने बोलू शकतात, कुणी हे असं बोलू शकत नाही. जर समजा शेतकऱ्यांना समजा एखाद्या पाहिजेच असेल तर तुमचा मोबाईल नंबर पण शेतकऱ्यांना सांगा.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सदतीस शहात्तर शहात्तर. ह्या मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करा.
बघा
तुम्हाला आंबा लावायचा असेल तर मी सगळं मार्गदर्शन तुम्हाला करीन. रोपं कुठनं आणायची, काय कशी आणायची, लावायचं कसं, तुम्हाला आंतरपिकं सुद्धा त्याच्यामध्ये घेता येईल. म्हणजे तीन वर्ष तुमची नुकसान नाही होणार ह्याची सुद्धा काळजी तुम्हाला घेतल्या जाईल आणि सांगितलं जाईल.
अंतर हा
आणि मित्रांनो, सगळे शेतकरी म्हणजे एकाही माझं एक म्हणणं असं आहे की एकाही शेतकऱ्याने आत्महत्या करायची वेळ येऊ नये, लक्षात घ्या. ज्यावेळेस तो शेतकरी आत्महत्या करतो त्यावेळी त्याच्या कुटुंबावर काय बेततं.
हा म्हणजे चांगलं,
तर मी बी शेतकरी आहे, पण शेतकरी म्हणून शेतकरी म्हणून जर माझा मोठा व्यवसाय, पण शेतकरी म्हणून जर तर बाकीची सुद्धा शेतकरी अशी सुजलम सुफलम झाली पाहिजेत.
पण शेती हा महत्वाचा विषय,
एवढ्यातच माझं समाधान. शेतकऱ्यांनी कुठलीही आत्महत्या नाही केली पाहिजे. जर अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जर अशा बागा लावून जर त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं, आणि मी म्हणतो मला जर येतंय तर मी शंभर टक्के सगळ्याला मार्गदर्शन करणार, एवढं आश्वासन देतो मी.
आश्वासन देऊ शकतो आपण.
ज्यांना कोणाला बाग बघायची असेल तर गाव सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे, एम I D C पासून तीनच किलोमीटर अंतर आहे. तर इथं येऊन त्यांनी माझी बाग बी बघावी. आणि माझा नंबर आहे, पुन्हा एकदा मी सांगतो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सदतीस शहात्तर शहात्तर हा माझा नंबर आहे. आणि मित्रांनो, मला कॉन्टॅक्ट करा, मी निश्चित तुम्हाला सहकार्य करीन, शंभर टक्के सहकार्य करीन तुम्हाला की तुमच्या सुद्धा बागा अशाच चांगल्या असाव्यात आणि माझं शेतकरी सुजलम सुफलम झाला पाहिजे, हीच माझी इच्छा असेल.
धन्यवाद साहेब, तुम्ही खरंच आ, म्हणजे आम्हाला आम्हाला असं वाटलं की एका शेतकऱ्याबरोबर बोलून तुम्ही चार शेतकऱ्यांचं चांगलं करायला निघालाय. देव ही बघतोय तुमचं शंभर टक्के चांगलं आणि चांगलंच होणार, त्यात काय शंका घ्यायचं कारणच नाही.
अहो
आणि महत्त्वाचा विषय काय माहिती आहे का, ही ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय त्यावेळेस ही जैविक प्रकारचं पण आपण खायला लोकांना घालतोय आणि हे जैविक प्रकारचं खायला घातल्यामुळं आपण विषमुक्त शेती म्हणजे तुम्ही विषमुक्त शेती पण तुमची करताय आणि शेतकऱ्यांना म्हणजे तुमच्या कस्टमर
घालतो, ही सगळ्यात महत्वाचं.
शेती पण वाचते.
जे तुमचे जे कोण हे आहेत आंबा म्हणजे धारक आहेत ते ते पण म्हणजे स्वतःची काळजी म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घेतायत.
काळजी,
ह्या पद्धतीने जर नियोजन केलं तर शंभर टक्के साबळे साहेब म्हणतात त्या पद्धतीने आपल्या शेत तुमच्या शेतामध्ये बदल घडवू शकता.
तुमचं निरोगी शरीर राहणं लय महत्वाचं आहे सगळ्याच लोकांचं, त्याच्यासाठी ही शेती आणि
आजकाल
जैविक शेती
काळाची गरज आहे. हे तर
जैविक शेती हा
काळाची गरज.
माझा विषय आहे की माझा आंबा तर इथनं पुढं माझा तर विषय वेगळा आहे की मी जो भाजीपाला बनवील ना ते सुद्धा शंभर टक्के जैविक ह्याच्यावरचा बनवणार आहे, कारण लोकांना त्याची आवश्यकता आहे. आज परवडत नाही लोकांना, शेतकऱ्यांना तो परवडत नाही, तो त्याचा काही इलाज नाही त्यांचा. पण माझा प्रयत्न इथनं पुढं राहील बघा की शेतकऱ्यांना भाजीपाला बाकीची फळं सुद्धा ती
पण शेत
जैविक पद्धत
जैविक प्रकारचे झाले पाहिजे, सेंद्रिय झाले पाहिजे.
जैविकच मिळतील, ह्याचे माझे प्रयत्न चालू आहेत बघा.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांचं क्षेत्र पण भरपूर आहे आणि त्यांची जी अपेक्षा आहे की आपण लोकांना जैविक प्रकारचंच खाद्य खाऊ घालायचं आहे आणि आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे सुधारणा करून घ्यायची आणि ह्यांना Rama Agrotech ची साथ मात्र चांगली शंभर टक्के मिळणार आहे. आणि ह्या साथीने ह्यांनी या वर्षी Rama Agrotechचं शेड्यूल वापरून ह्या पद्धतीने रिझल्ट आणलेलाच आहे, त्यात काही शंका नाही. म्हणजे हे जे सांगताय तुम्ही हे सगळ्या शेड्यूलवरती तुम्ही समाधानी शंभर टक्के गॅरंटेड.
समाधानी आहे, शंभर टक्के समाधान, गॅरंटी.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण हा आंबा बघू शकतो आणि आंब्याचं उत्पन्न सरांनी सांगितलं जातं की आपण चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढणारच आहे.
आंबा दिसतोय का माझा?
पण आता <clears throat> मला सांगा, हे आत्ता आपण हार्वेस्टिंग ह्याचा अजून टाईम आहे याला, हार्वेस्टिंगच्या टायमिंगमध्ये आपण तर ह्या बागेमध्ये परत एकदा हार्वेस्टिंगचा आपण व्हिडिओ काढणार आहे. मग त्या हार्वेस्टिंगच्या टायमिंगला आत्ता तर आपण बाग बघितलीच आहे, पण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला ही बाग बघण्यासाठी आवर्जून आम्ही तर येणारच आहे, पण तुम्ही पण या आणि आंबा एकदा साबळे साहेबांचा आंबा घेऊन जावा आणि मग तुमच्या लक्षात येईल की ह्या आंब्याची क्वालिटी काय आहे. ही क्वालिटी जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत तुम्ही आंबा साबळे साहेबांचा काय आहे म्हणजे थोडक्यात
आंबा तुम्ही खात नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही,
हा म्हणजे
चव कळणार
चव कळणार नाही.
साखर गोड आहे पण कधी कळणार खाल्ल्यानंतर.
खाल्ल्यावर.
आणि ही नॅचरल आहे साखर, ही
नॅचरल
हा जैविक प्रकारचा
सगळ्यात महत्वाचं आहे.
नॅचरल साखर आहे.
नॅचरल साखर आहे. आणि हा ह्याच्यामध्ये समजा ही तुमचा रस करायच्या टायमिंगमध्ये ह्या साखर किती टाकायला लागते,
ही तुम्ही एकदा खाऊनच कळेल. आम्ही तर सांगतोय आम्ही तर सांगतोय साखर म्हणजे लय झिरो पर्सेंट टाकावं लागते ह्याच्यामध्ये,
म्हणजे साखर सल्फरपासून बनती. हे सल्फर बिल्फर जर आपल्या शरीरात गेलं तर जास्त प्रमाणात त्याचं आरोग्याला हानिकारकच आहे. मग ती साखर सुद्धा ह्याच्यात कमी लागती. तर एवढा जैविक प्रकारचा आंबा, एवढा गोड आंबा आहे की एक नंबर.
लय कमी प्रमाणात लागते.
आंब्याची क्वालिटी फक्त तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्ही सांगणार. धन्यवाद.
नमस्कार.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण हार्वेस्टिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे, पण हार्वेस्टिंगचा व्हिडिओ दाखवायचा आहे तुम्हाला. जो तो हार्वेस्टिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओला लाईक करायला लागेल, सबस्क्राईब करायला लागेल आणि हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला आपला ह्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल हार्वेस्टिंगचा.
आणि आणि मित्रांनो, तुम्हाला मी ह्याचं डिटेलमध्ये सांगेल ह्याचं उत्पन्न किती निघालं. मला तुम्हाला अजिबात काही फसवायचं नाही किंवा जगवानी वेगळं बी काय सांगायचं. तुम्ही शेतकरी, मी सुद्धा शेतकरी, तुम्ही सुद्धा फायद्यात आला पाहिजे, पण फेक काय नाही सांगणार तुम्हाला. त्यासाठी शेवटच्या ह्याच्यातच जेवढं उत्पन्न निघेल तेवढ्याला तुम्हाला सुट्ट्या पैशासहित सांगेल, तिथं जेवढं जाईल तेवढं, कारण शंभर शंभर टक्के रिअलिटी सांगेल तुम्हाला.
शंभर टक्के रिअलिटी. चालेल चालेल, ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.